Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
GST कर भरत असताना नागरिकांनी महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था कर म्हणजेच LBT कर का भरावा अशी मागणी जी आहे ती ठाणे वेलफेअर सोसायटीचे नईम खान यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि या विषयासंदर्भात त्यांचा पत्रव्यवहार जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेला आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन आज आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घ्यायला आलेले आहेत. काय हा नेमका विषय?
सर्वप्रथम ठाणेकरांना माझा सर्वप्रथम नमस्कार. आणि मी ठाणेकरांसाठी म्हणजे जे LBT कर जे स्टॅम्प ड्युटीमध्ये 1% जे घेत आहे 2014पासून आणि 2014 ते आजपर्यंत घेत आहेत. आणि हा जो कर जो आहे तो ॲक्च्युली माफ केलेला आहे, म्हणजे बंद झालेला आहे. आणि GST जेव्हापासून चालू झालेली आहे तेव्हापासून हा कर आपण घेतो आहे. नंतर त्याच्यावर मी किती पत्रव्यवहार केले, पत्रव्यवहार केल्यानंतर माहीत पडला की बाबा हे याच्यामध्ये ठाणे महानगरपालिकेमध्ये GSTचे आजपर्यंत 708 कोटी जमा आहे 2014 ते 2019पर्यंत. त्याच्यानंतर पुढे आत्तापर्यंत ते लोकांकडनं 1% GST म्हणजे LBT घेतच आहे, म्हणजे स्थानिक संस्था कर ते घेत आहेत. आणि स्टॅम्प ड्युटी 5% आहे, 1% मेट्रो टॅक्स घेत आहेत. आता मला
काय लिहिलं या पत्रामध्ये?
त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे का हा सर्व महानगरपालिकेला दिला आहे, सर्व महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिलेला आहे. हे बघा, सर्व आयुक्ताला, सर्व महानगरपालिका म्हणजे याच्यामध्ये ठाणा, पुणा, नाशिक, नागपूर सगळं येतं याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे महानगरपालिकेतील स्थानिक संस्था कर विभाग बंद करण्याबाबत ते बंद. आणि त्याच्यामध्ये दिलेली मुद्दत दिली आहे 30/4/2025पर्यंत सर्व महानगरपालिकेमध्ये संस्था कर विभाग हे बंद कायमचा बंद करण्याची कारवाई ठाणे महानगरपालिकेची करावी व केलेल्या कारवाईबाबत शासनास कळवावी ही विनंती, म्हणजे उल्लेख केलेला आहे. तर आता मी विचार करतो का हे लवकरात लवकर होण्याकरता म्हणजे मी या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना भेटलो, ते नव्हते म्हणून त्यांच्याकडे मग त्यांच्या आश्रयाला हे पत्र दिलं आहे मी. आणि नंतर आता मी त्यांना एक शिफारिश करतो का सर याची जी आहे लवकरात लवकर जी आहे अंमलबजावणी करण्यात यावी. हे मी ठाणे हां हो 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 चालत शासनाचे नियम वगैरे सगळे आहे.
शासनाचा नियम असताना ही एक प्रकारे वसुलीचा कुठेतरी गळचेपी होते नागरिकांची.
आणि नगरपालिका हे वसूल करते, आत्तापर्यंत LBT वसूल करते. ॲक्च्युली हे करायला नाही पाहिजे होता, तरी पण ठीक आहे. आता एक तुम्ही शासनाने जेव्हा पत्र काढलं आहे तर LBT जर बंद झाला तर मग ते कर बंद होतील ॲटोमॅटिकली. मग त्याविषयी मी सांगतो का आत्ता लवकरात लवकर हे करण्यात यावे, ते जेणेकरून ठाणेकडेच्या जनतेचा सर्वांचा फायदा होणार. आणि अजून लोक स्टॅम्प ड्युटीसाठी लोक येणार द्यायला, त्याला 1% म्हणजे ज्या तिकीट तुम्हाला 1 कोटीचा फ्लॅट असेल तर तुम्हाला 1 लाख रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला मायनस होणार. त्याच्याकरता आम्ही हे करतोय, अजून काही नाही.
नक्कीच ठाणे वेलफेअर सोसायटीचे नईम खान यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे आणि GST कर भरत असताना नागरिकांनी महानगरपालिकेमध्ये स्थानिक संस्था कर म्हणजेच LBT कर का भरावा अशी मागणी घेऊन आणि हा जो आकारला जाणारा कर आहे तो लवकरात लवकर बंद करावा असं पत्र घेऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे.
सर्वे सर्वा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.